आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. उद्धव ठाकरेंची दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा संपर्क प्रमुखांसोबत सध्या बैठक सुरू आहे. आठवड्याभरात आपापल्या विधानसभेचा अहवाल सादर करण्याचे आदेश या बैठकीच्या माध्यमातून देण्यात आले आहेत आणि ज्या मतदारसंघांमध्ये ताकद तिथे ठाकरेंची शिवसेनाच लढवणार. बैठकीत उद्धव ठाकरेंनी हे वक्तव्य केलेलं आहे. ही बैठक झाली आणि त्यानंतर हे उद्धव ठाकरे यांनी वक्तव्य केल्याचं पाहायला मिळत आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा संपर्क प्रमुखांसोबत ही बैठक पार पडली. आठवड्याभरात आपापल्या विधानसभेचा अहवाल सादर करा असे आदेश उद्धव ठाकरे यांनी दिलेले आहेत आणि ज्या मतदारसंघांमध्ये ताकद आहे तिथे ठाकरेंची शिवसेनाच लढवणार असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. आणि या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी हे वक्तव्य केल्याचं पाहायला मिळतंय. महत्त्वाची अशी बैठक आज उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा संपर्क प्रमुखांसोबत ही बैठक झालेली आहे आणि या बैठकीत जे आठवड्याभरात आपापल्या विधानसभेचा अहवाल सादर करा असे आदेश उद्धव ठाकरे यांनी दिले.